नमस्कार. संयुक्त राष्ट्रे म्हणजे युनायटेड नेशन्सचा 2023चा डेटा बाहेर आलेला आहे. त्यात असं दिसतं आहे की आपले भारताचे जे विद्यार्थी आहे ते विदेशात जाऊन शिकतात आणि त्यांनी 100 अब्ज डॉलर्सचं कर्ज घेतलेलं आहे. अजून एक डेटा बाहेर आला आहे, तो म्हणजे की विदेशात जे अतिशिक्षित लोक, कुशल कामगार वगैरे जातात, त्यांनी पण तिथे कमवून 100 अब्जापेक्षा जास्त पैसे आपल्या भारतात पाठवलेले आहेत. आता आपण भारतातच चांगली शिक्षण व्यवस्था केली, शिक्षकांना चांगले पगार दिले, चांगल्या शाळा केला, पूर्ण सिस्टीम आणि प्रोसिजर चांगली केली, ती इथेच लोक शिकतील ना, आहे की नाही? दुसरी गोष्ट, इंडस्ट्री आणि सगळं इन्फ्रास्ट्रक्चर असं चांगलं केलं, चांगलं पगार आणि चांगली वर्किंग कंडिशन केली, तर तिकडे जाण्यापेक्षा इथेच सगळेजण कामं करतील आणि भारताला डेव्हलप करतील. असंच सगळ्या देशांनी पण करायला पाहिजे, अशी माझी रिक्वेस्ट आहे. धन्यवाद.